नमस्ते मित्रांनो, arogya vibhag bharti, police bharti तसेच जिल्हा परिषद भरती किंवा इतर कोणत्याही परीक्षा असो त्यामध्ये GK हे असते, GKचे प्रश्न हे असतातच. त्यामुळे आज आपण GKचे 25 प्रश्न घेणार आहे. त्यापैकी तुमचे किती उत्तरे बरोबर येत आहेत ते पाहायचं आहे, कारण तुम्हाला काही वेळेस अवघड प्रश्नाची उत्तरे येतात पण सोप्या सोप्या प्रश्नांची उत्तरे तुमच्या हातातून जातात. त्यामुळे आज खूप सोप्या प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहे. तुमचे या 25 प्रश्नांपैकी किती उत्तरे बरोबर येत आहेत ते पाहायचं आहे. तर चला सुरू करूया. प्रश्न 1, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते? आम्ही प्रश्न वाचून काही सेकंद थांबणार आहे. तुम्ही तुमचे उत्तर तयार करून तुमचे किती उत्तर बरोबर येत आहेत ते पाहायचं आहे आणि आम्हाला शेवटी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न 1, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे सिंहस्तंभ. प्रश्न 2, सिंधू नदीकाठी वसलेले पाकिस्तानातील शहर कोणते? तर त्याचं उत्तर आहे कराची. प्रश्न 3, जगप्रसिद्ध स्वातंत्र्य देवीचा पुतळा कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे न्यूयॉर्क. प्रश्न 4, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं बरोबर उत्तर आहे 1994 साली. प्रश्न 5, खालीलपैकी कोणते नियतकालिक गतीचे उदाहरण नाही? तर त्याचं उत्तर आहे झुला. प्रश्न 6, दूरचित्रवाणीचा शोध कोणी लावला? तर त्याचं उत्तर आहे जॉनी लॉगी बेयर्ड. प्रश्न 7, पंजाबराव देशमुख हे कोणत्या वृत्तपत्राचे संस्थापक होते? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र केसरी. प्रश्न 8, भारताची शांती सेना श्रीलंकेत केव्हा गेली? तर त्याचं उत्तर आहे जुलै 1989 साली. प्रश्न 9, लखनौ करार केव्हा झाला? तर त्याचं उत्तर आहे 1916 साली. प्रश्न 10, मजूर महाजन संघाची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे महात्मा गांधी यांनी. प्रश्न 11, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणत्या वर्षी प्रसिद्ध झाले?
तर त्याचं उत्तर आहे 1780 साली. प्रश्न 12, फजल अली आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे 1953 साली. प्रश्न 13, भारताने सन 1952 मध्ये पंचशील करार कोणत्या देशासोबत केला होता? तर त्याचं उत्तर आहे चीन. प्रश्न 14, काळ या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? तर त्याचं उत्तर आहे शिवराज परांजपे. प्रश्न 15, देशबंधू हे कोणत्या व्यक्तीचे टोपण नाव होते? तर त्याचं उत्तर आहे चित्तरंजन दास. प्रश्न 16, मुंबईचा सिंह हे डॉट डॉट या प्रसिद्ध व्यक्तीचे नाव होते. तर त्याचं उत्तर आहे फिरोजशाह मेहता. प्रश्न 17, एम्पायर सिटी कोणत्या शहराला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे न्यूयॉर्क. प्रश्न 18, युरोपचे स्वर्ग कोणत्या देशाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे स्वित्झर्लंड. प्रश्न 19, हिपोली तलाव कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे आसाम. प्रश्न 20, Al Aqsa Wailing Wall Temple Mount हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या देशात आहे? तर त्याचं उत्तर आहे इस्रायल. प्रश्न 21, सन 2011च्या लोकसंख्येनुसार जगातील सर्वात मोठा देश कोणता? तर त्याचं उत्तर आहे चीन. प्रश्न 22, नाईल नदीची देणगी असे कोणत्या देशाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे इजिप्त. प्रश्न 23, ऑफिसर्स ट्रेनिंग सेंटर या संस्थेला 2012 साली किती वर्ष पूर्ण झाली? तर त्याचं उत्तर आहे 50 वर्ष. प्रश्न 24, गिरी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे गुजरात. प्रत्येक परीक्षेत कोणते उद्यान कोणत्या राज्यात आहे असे हमखास काही वेळा प्रश्न येतात, त्यामुळे आपण असे प्रश्न लक्षात नक्की ठेवा. आणि 25वा शेवटचा प्रश्न, कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान डॉट डॉट राज्यात आहे. तर त्याचं उत्तर आहे सिक्कीम. आपल्या 25 प्रश्नापैकी किती उत्तरे बरोबर आली ते आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि अशाच प्रकारचे आम्ही प्रश्न घेणार आहे, त्यामुळे आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जे समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती क्लिक नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.